आणि ह्या सगळ्या महिला आपल्याला न्याय कधी मिळेल ह्याची वाट बघत आहेत, तरी सुद्धा अजून शासनाला जाग येत नाहीये. शासन नक्की कसली वाट बघताय माहिती नाहीये. जर आज ह्या महिलांनी ठरवलं तर अख्खा महाराष्ट्र सुद्धा त्या बंद करू शकतात.
सरकार झाले बेपत्ता, घेतल्याशिवाय जाणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही.
हे देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी. देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी. अंधारल्या नाही दिशा.
नमस्कार. आम्ही आज 3 दिवस झाले हे आंदोलन करतो आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण म्हणून योजना राबवली खरी. आमचं मागणं एवढंच आहे की आम्ही जे आत्तापर्यंत कष्ट करतोय, तळागाळातल्या महिलांना त्यांचा उपजीविकेचा व्यवसाय चालू करून देतोय, तर आमच्या कष्टाचं आम्हाला फळ मिळावं आणि ते योग्य प्रमाणात मिळावं, एवढीच मागणी आहे. ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी.
हे देवा तू सांग.
ना कुठं गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी. देवा तू सांग ना कुठं गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी.
नमस्कार. आम्ही सर्व उमेद महाराष्ट्र राज्य umed abhiyan याच्या मंडणगड तालुक्यातून आहोत. त्यामुळे आम्ही एकत्र 80 केडर आलो आहोत. आमच्या अशा मागण्या आहेत की आमचं अभियान कायमस्वरूपी ठेवा आणि हे अभियान आमच्या महिलांच्या अगदी हितासाठी आणि आमच्या सर्वांच्या हितासाठी आहे. आणि आम्ही कायम आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून जाणारच नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही.
अंधारल्या नाही दिशान बेजारल मन, उर जळून निघाल बघ कर पाल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा, रीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा. उरामंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशा ही. अंधारल्या नाही दिशा बेजारल मन, उर जळून निघाल बघ कर पाल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा, रीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा. उरामंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशा ही.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा करीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा.
आज आम्ही 2 ते 3 दिवस झालं पावसातून इथं मागणीसाठी इथं थांबलेलो आहोत. अजूनही आमच्यापर्यंत आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही असं वाटतंय, परंतु त्यांनी लवकरच आमच्या महिलांकडे बघावं. आज मला वाटतं ग्रामीण भागातल्या महिला इथं येऊन थांबलेल्या आहेत आणि ग्रामीण महिलांसाठी हे काम चाललेलं आहे. अभियान जे आहे, उमेद अभियान आहे, ते ग्रामीण महिलांसाठी आहे आणि ते तळागाळापर्यंत महिलांपर्यंत पोहोचवायचं काम आज महिला केडर करत आहेत. तर हे लवकरच आम्हाला त्यांनी काय तो न्याय द्यावा आणि आमच्या ज्या केडर महिला आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांना कायमस्वरूपी हे काम मिळावं आणि ते टिकून राहण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
आज 3 दिवस झाले आमचं हे आंदोलन सुरू आहे. उमेद अभियानाची शाश्वत उपजीविका हा जो विषय आहे, ज्याच्या माध्यमातून तळागाळातल्या महिलांना आम्ही उपजीविका निर्माण करून देतो, त्याच्यासाठी ह्या सर्व महिला काम करत आहेत. तुम्ही आता बघताय प्रत्येक वयोमर्यादेतल्या इथं महिला उपस्थित आहेत आणि ह्या सगळ्या महिला आपल्याला न्याय कधी मिळेल ह्याची वाट बघत आहेत. तरी सुद्धा अजून शासनाला जाग येत नाहीये. शासन नक्की कसली वाट बघताय माहिती नाहीये. जर आज ह्या महिलांनी ठरवलं तर अख्खा महाराष्ट्र सुद्धा त्या बंद करू शकतात.
देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे.
विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.